दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अंजनेरी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक पुण्याचा राघू फेम राहुल शिंदे आणि पार्टी यांचा भीमगीतांचा जल्लोष दोन हजार चोवीस या कार्यक्रमाचं आयोजन संयोजक शशिकांत शिंदे, राहुल शिंदे, राजेंद्र शिंदे, विठ्ठल शिंदे, रोहित शिंदे आणि समस्त शिंदेशाही परिवार यांच्यातर्फे करण्यात आले होते. दिनांक सोळा एप्रिलला संध्याकाळी साडेसहा वाजता अंजनेरी तक्षशिला बुद्धविहार येथे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मोठ्या संख्येनं भीमसैनिक आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
आता बंगला नवा बांधलाय, आता बंगला नवा बांधलाय. त्यात भीमाचा फोटोच नाही, त्यात भीमाचा फोटोच नाही.
सर्वांना सविनय जय भीम. सालाबादप्रमाणे भीम संदेश फ्रेंड सर्कल अंजनेरी यांच्या वतीने दिनांक तेरा चार दोन हजार चोवीसपासून ते सोळा चार दोन हजार चोवीसपर्यंत जे कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं, प्रथमतः तेरा तारखेला रात्री बारा वाजता अभिवादन, चौदा तारखेला जाग्यावरती सर्व महामानवाच्या प्रतिमेला हार घालून त्यांना सर्वांना अभिवादन आणि आज खर खऱ्या अर्थाने आमच्या इथून मागील आयुष्यात कधी इतका भव्य दिव्य असा कार्यक्रम आमच्या ब्रे भीम संदेश फ्रेंड सर्कल मित्रमंडळाने साजरा केला नव्हता. तो सर्वांच्या मदतीने, सर्वांच्या सहकार्याने आज घडून येतोय. सर्वांचे मी शतशः आभार मानतो आणि इथून पुढेही अशीच एकमेकांची ऊर्जा घेऊन असेच कार्यक्रम साजरे होतील अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आजच्या दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने सर्व भीमसैनिकांना आणि सर्व समाज बांधवांना, ग्रामस्थांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. एवढे बोलून थांबतो.
संपूर्ण विश्वामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उत्सव अगदी जोमाने आणि हर्षाने साजरा होत आहे. त्याचप्रमाणे अंजनेरी तालुका त्र्यंबकेश्वर जिल्हा नाशिक या ठिकाणी मित्रमंडळ भीम संदेश मित्रमंडळ यांच्या वतीने हा भीमगीतांचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या गावामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी, त्याचप्रमाणे सर्व समाजबांधव जाती धर्माचे पंथांचे सर्व बाजूला ठेवून एकत्र येऊन सगळे जयंती एकत्र साजऱ्या करत असतात. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी या कार्यक्रमाला खूप अशी गर्दी निर्माण झालेली आहे. आमचा एकच या ठिकाणी उद्देश आहे की जेणेकरून महापुरुषांचे विचार जनमानसापर्यंत पोहोचून ते आपल्या कृतीमध्ये उतरावेत, हाच आमचा या ठिकाणी प्रयत्न आहे. आणि म्हणून या कार्यक्रमाला चांगल्या प्रकारे जनतेने सुद्धा चांगला सहभाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली आहे. आणि म्हणून आलेल्या सर्व भाविकांचे आम्ही या ठिकाणी बाबासाहेबांचे जे अनुयायी आहेत सर्वांच्या या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत, अभिनंदन करत आहोत. आणि अशाच प्रकारे हा कार्यक्रम गावोगावात जावा असाच आमचा प्रयत्न आहे. नमो बुद्धाय, जय भीम.
यांच्या जयंतीनिमित्त एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त भीम संदेश मित्र मंडळ यांनी अतिशय परिश्रम घेऊन आपल्या इथे सोळा तारखेला राहुलजी शिंदे यांचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि तो चांगल्या पद्धतीने पार पडावा आणि सगळ्यांनी त्याचा आनंद घ्यावा, एवढंच आम्ही भीम संदेश मित्रमंडळाकडून सगळ्यांना गावकरींना विनंती करतोय आणि त्याचा आनंद घ्यावा. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय संविधान.